गौरी गणपतीसाठी आपण काही गोड पदार्थ बघणार आहोत. त्यामध्ये आहे balushahi. भरपूर लेअर असणारी रसरशीत अशी ही halwai style balushahi आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला हवं आहे, सर्वात आधी आपण पाक करून घेऊया. एका भांड्यामध्ये 2 वाट्या साखर घ्यायची आहे. 2 वाट्यांना 1.5 वाटी पाणी घालायचे आणि गरम करायला ठेवायचे. दुसऱ्या एका ताटामध्ये 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे. 2 वाटी मैद्याला 1.5 ते 2 चमचे दही घालायचे. त्यानंतर तेवढाच 1 चमचा तूप घालायचं आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे, जो आपल्या घरात अवेलेबल असतोच. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतला होता, त्यापैकी निम्माच खाण्याचा सोडा त्यामध्ये पिठामध्ये घातलेला आहे. आता छान सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. लगेचच पाणी घालायचं नाही. एवढ्या पिठामध्ये मीडियम साईजच्या 14 balushahi तयार होतात. लगेच जर पाणी घातलं तर तूप आणि पीठ याच्या गुठळ्या जमा होतील, म्हणून त्यासाठी काय करायचं आहे, पदार्थ पाणी न घालताच सर्व जिन्नस एकत्र एकजीव करून घ्यायचे. नंतर थोडं थोडं पाणी घालून हलक्या हाताने मळून घ्यायचे. एकदम पाणी घालायचं नाही. एकदम पाणी घातलं तर बालुशाहीचा हा गोळा मऊ तयार होईल. आपल्याला बालुशाहीचा गोळा मऊ नकोय. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम जोर देऊन पीठ मळायचं नाही आहे, जोर देऊन कणिक मळून घ्यायची नाही. या पद्धतीने लेयर्स दिसले पाहिजे आणि गोळा असा ओबडधोबड दिसला पाहिजे. तुम्ही बघू शकता पिठाचं स्ट्रक्चर कसं झालेलं आहे ते. या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि हातावर हलक्या हाताने दाब देऊन त्यावर हलक्या हातानेच हलक्या बोटाने होल पाडून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला बालुशाहीला आकार द्यायचा आहे. या पद्धतीने सर्व पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आणि सर्व गोळे हे आपल्याला हलक्या हातानेच बनवायचे आहे. balushahi बनवताना कणकेला जर दाब दिला तर ज्याप्रमाणे हलवाई स्टाईल लेयर्स असतात बालुशाहीला, त्याप्रमाणे लेयर्स होणार नाही आणि त्याचं स्ट्रक्चर मोडल्यामुळे आपली balushahi ही भज्यांप्रमाणे तयार होईल. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एकदम हलक्या हातानेच balushahi बनवून घ्यायची आहे. आता पाक आपला गरम झालेला आहे, त्या पाकामध्ये थोडी आपण वेलचीपूड टाकणार आहोत आणि पाक परत गरम करायला ठेवणार आहोत. तेल कढईमध्ये गरम करायला ठेवायचं आहे. तेल आधी गरम करून घ्यायचं आहे, नंतर कमी गॅसवर करून त्यामध्ये आपल्याला balushahi सोडायचे आहेत. एक एक करून balushahi सोडायचे आहेत. एकदम फुल गॅसवर balushahi आपल्याला तळायच्या नाही. balushahi या रेसिपीतली ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे की balushahi तळताना या नेहमी कमी गॅसवरच तळायच्या.
त्यामुळे आपल्या बालुशाहीच्या लेयर्स ह्या मस्त ओपन होणार आहे आणि balushahi ही फुलणार आहे. ज्यावेळेस आपण ती पाकात घालू त्यावेळेस बालुशाहीच्या आतपर्यंत साखरेचा पाक जातो आणि balushahi अशी रसरशीत होते. एक बाजू बालुशाहीची तळून झाली की नंतरच आपल्याला balushahi या पलटवायच्या. एक एक करून हळूहळू balushahi पलटवून घ्यायचा आहे. गॅस कमीच राहू द्यायचा आहे. घाई गडबडीत balushahi या फुल गॅसवर जर तळण्याचा प्रयत्न केला तर त्या वरच्या बाजूला फक्त तळल्या जातात, आतपर्यंत तळल्या जात नाही आणि आतमध्ये त्या कच्च्या राहतात. आणि कमी गॅसवर तळल्या की त्यांना मस्त असा कलर येतो, ब्राऊन गुलाबी असा कलर येतो आणि खूप छान दिसतात. ज्याप्रमाणे आपल्याला दुकानात दिसतात, स्वीट्स मार्ट्समध्ये दिसतात त्याच पद्धतीने तळून झाल्या की लगेच आपल्याला पाकामध्ये घालायचे आहे, व्यवस्थित मिक्स करून द्यायचे आहे. अर्धा तास त्यांना मुरू द्यायचं आणि नंतर त्या सर्व करायच्या. साखरेचा एकदम घट्ट पाक नको आहे, एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. घरच्या घरी आपण एकदम सोप्या पद्धतीने halwai style balushahi या पद्धतीने बनवू शकतो, या प्रकारे बनवू शकतो. अशा balushahi बनवून ठेवल्या की अचानक कुणी पाहुणे आले तर आपल्याला त्यांना देता येतात किंवा ताटात सर्व करण्यासाठी सुद्धा आपल्याला ही balushahi उपयोगात पडते. तसेच आता अनेक सण येत आहेत, त्यामध्ये आपल्याला गोड पदार्थ म्हणून balushahi आपण बनवू शकतो. तुम्ही बघू शकता किती छान बालुशाहीला कलर आलेला आहे आणि त्यांचं स्ट्रक्चर देखील किती छान दिसतंय. सर्व लेयर्स असे मस्त झालेले आहेत आणि आतपर्यंत मस्त पाक गेलेला आहे, त्यामुळे balushahi छान अशी रसरशीत झालेली आहे. Happy Minds या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करायला विसरू नका.